नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माणसाच्या आयुष्यामध्ये येणारे टेन्शन्स, अपयश यातून आपल्याला कसं बाहेर पडायचं आहे. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण टेन्शन का घ्यायला पाहिजे? आपण टेन्शन नाही घेतलं पाहिजे. स्वाभाविक आहे, आपल्याला दुःख वाटतं टेन्शन आल्यावर, अपयश आल्यावर निराशा येणं स्वाभाविक आहे. फ्रस्ट्रेशन ही नकारात्मक भावना आहे, पण ती निराशा जर आपण आपल्या चुका शोधण्यासाठी कामी आली तर ती निगेटिव्ह असूनही उपयोगी आहे. या चुकातून शिकण्याऐवजी आपल्याला पूर्ण निष्क्रिय करणारी निराशा मात्र अयोग्य आहे. तर टेन्शन आल्यावर सर्वात प्रथम आपण काय केले पाहिजे? तर आपले मन शांत ठेवा व स्वतःला सकारात्मक बनवा. आपले मन खूप विचलित असते कोणत्याही टेन्शनने, अपयशाने. तर मन शांत ठेवलं पाहिजे व स्वतःला सतत सकारात्मक बाजूने भरवून स्वतःला सकारात्मक ठेवलं पाहिजे. हे जास्त महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मेडिटेशन करा व स्वतःवर नियंत्रण ठेवा. बऱ्याचदा आपल्याला अशी परिस्थिती येते की आपल्याला तोडणारा संताप, टोकाचे नैराश्य, नकारात्मक भावना आपल्या विचारशक्तीला बधीर करून सर्व पर्याय कुंठित करतात. आपल्याला जर येणाऱ्या टेन्शनमधून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला भावनिक संतुलन साधण्याचे स्किल अतिशय आवश्यक आहे. ते स्वतःवरील त्रासदायक तणाव कमी करतात. त्यासाठी आपल्याला मेडिटेशन करणे खूप गरजेचे आहे व स्वतःवर नियंत्रण ठेवणं तितकंच महत्वाचं आहे. त्यासाठी मेडिटेशन हा सर्वात महत्वाचा उपाय आहे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला वेळ द्या व तुम्हाला आवडेल ती प्रत्येक गोष्ट करा. स्वतःला नेहमी अंतर्प्रेरणा द्या. अंतर्प्रेरणा म्हणजेच मोटिवेशन महत्वाचं. स्वतःला किती प्रेरणा देऊन तुम्ही खंबीर वाटचाल करता, सातत्याने वेळोवेळी करता हे महत्वाचं. त्यातूनही तुम्ही स्वतःला किती मोटिव्ह करता व स्वतःच्या उत्साहावर किती प्रेरणा देता हे जास्त महत्वाचं. जेव्हा कधी तुम्हाला टेन्शन येईल त्यावेळेस तुम्ही स्वतःला शांत बसून एकदा प्रश्न करा की खरंच हे टेन्शन घेणं इतकं महत्वाचं आहे का? मी खरंच टेन्शन घेतोय याचा काही उपयोग होणार आहे का? हे स्वतःला सतत विचारत राहावा, तुम्हाला तुमचं उत्तर नक्कीच मिळेल. चौथी गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह विचार करा व प्रेरणादायी पुस्तक वाचा. ही गोष्ट यासाठी करायची कारण जेव्हा तुम्ही निगेटिव्ह असता त्यावर मात करण्यासाठी तुम्हाला तुमचे पॉझिटिव्ह विचारच मदत करतात. त्याचबरोबर तुम्ही वाचलेली प्रेरणादायी पुस्तके तुमचं मानसिक संतुलन सांभाळण्यास खूप मदत करतात. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार व प्रेरणादायी पुस्तके हे तुमच्या आयुष्यातले सर्वात महत्त्वाचे दोन असे मजबूत मुद्दे आहेत जे तुम्ही टेन्शन आल्यावरती केले पाहिजेत. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करता तेव्हा तुमच्यातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती आपोआप पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होते. त्यामुळे प्रेरणादायी पुस्तके वाचणं खूप गरजेचं आहे. हे तुम्हाला प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला स्वतःमधली निगेटिव्ह एनर्जी काढण्यास मदत करते.
ज्या वेळेला तुम्ही टेन्शनमध्ये असता त्या वेळेला तुमच्यामध्ये खूप डिस्टर्बन्स आलेला असतो. त्यातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला पॉझिटिव्ह विचारांची व प्रेरणादायी पुस्तकांची व पॉझिटिव्ह गोष्टींची खूप गरज पडते. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार करा व सकारात्मक दृष्टिकोन ठेवा जगण्याकडे. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःला ठणकावून सांगा, आपल्या जीवनापेक्षा कोणतीच गोष्ट मोठी नाही. ज्या वेळेला आपल्याला टेन्शन येते त्यावेळेला एक गोष्ट स्वतःला नेहमी सांगायची की आपलं लाईफ खूप इम्पॉर्टंट आहे आणि जर आपण जगलोच नाही तर या टेन्शन्सचा आपण काय करणार आहोत. आपलं जीवन, आपलं आरोग्य हे जास्त महत्त्वाचं आहे. टेन्शन्स आज आहेत तर उद्या नाहीत. आजचे टेन्शन्स कदाचित उद्या संपूनही जातील, पण आपलं जे आरोग्य त्यामुळे ढासळेल त्याचा तुम्ही त्याची किंमत कधीच मोजू शकणार नाही. त्यामुळे स्वतःला नेहमी सांगा की आपलं जीवन या टेन्शन्सपेक्षा खूप महत्त्वाचं आहे. टेन्शन आल्यावरती स्वतःच्या मनाला सतत बजावा की मी हे टेन्शन घेणार नाही, कारण मला माझं आयुष्य खूप महत्त्वाचं आहे. मी माझं मानसिक संतुलन पूर्ण सांभाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. सहावी गोष्ट म्हणजे आयुष्यात कोणतीच गोष्ट परमनंट नसते, हे नेहमी लक्षात ठेवा. जीवनात कधी सुख येतं तर कधी दुःख येतं, कधी आपण हारतो तर कधी आपण जिंकतो. कुठलीच गोष्ट परमनंट नसते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण अडकत बसतो, टेन्शन घेत बसतो, पण याचा काहीच उपयोग नाही. टेन्शन सुद्धा परमनंट नाही आहे आपल्या लाईफमध्ये, हे नेहमी लक्षात ठेवा. कारण आपण ज्या वेळेला टेन्शन घेतो त्यावेळेला आपल्याला ही गोष्ट नाही समजत की ही गोष्ट सुद्धा परमनंट नाहीये आणि आपण टेन्शन घेत राहतो. तर यातून बाहेर पडण्यासाठी स्वतःला फक्त एवढंच सांगा की जरी टेन्शन आलं तरी ते परमनंट नाहीये, थोड्या वेळापुरतं येणारं हे टेन्शन आहे, यातून आपण नक्कीच बाहेर पडू. हे स्वतःला सतत जेव्हा तुम्ही सांगत राहाल तेव्हा नक्कीच तुम्ही टेन्शन घेणार नाही.